36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मेळघाटचे सोनू बेठेकरची तिहेरी सुवर्ण पदकाची मानकरी. 45वी महाराष्ट्र राज्य चॅम्पियनशिप 2024 नागपूर दिनांक 27 ते 29 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या युनिव्हर्सिटी स्टेडियम रविनगर सिंथेटिक मैदानामध्ये मास्टर्स गेम्समध्ये सहभागी होऊन श्री सोनू बेठेकर आंतरराष्ट्रीय खेळाडू यांनी उत्कृष्ट कामगिरी करून तिन्ही गटामध्ये अनुक्रमे 5 किलोमीटर जलद गतीने चालणे, 110 मीटर अडथळा, 400 मीटर अडथळ्यामध्ये सुवर्णपदक प्राप्त करून मेळघाटचा आणि अतिदुर्गम भाग असलेल्या ज्या गावामध्ये अजूनपर्यंत रस्ते नाही, वीज नाही, चांगले आरोग्य आणि शिक्षण नाही, आजपर्यंत त्या गावामध्ये सरकारी किंवा खाजगी बस जात नाही, घनदाट जंगलाच्या आतमध्ये वसलेला जिथे कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा नाही अशा छोटासा गाव रायपूर या गावाची राज्यभरामध्ये नाव चमकवल्याबद्दल सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तसेच मागील 10 वर्षांपासून निशुल्क सेवा, व्हॉलीबॉल प्रशिक्षण आणि ॲथलेटिक्सची प्रशिक्षणसुद्धा देत आहे. त्यांनी आतापर्यंत 45च्या जवळपास मेडल्सची कमाई करून वेगवेगळ्या देशामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून वर्चस्व गाजवलं आहे. त्यांनी नवीन विद्यार्थ्यांना आणि मेळघाटातील युवा पिढींना संदेश दिला आहे, परिस्थितीच्या नावावर रडणे बंद करा. मी पण एक साधारण परिवारातून जन्म घेतलाय. माझी पण परिस्थिती खूप हालाकीची होती. स्वतः मेहनत करा, जिद्द ठेवा, यश नक्की भेटेल. आणि सोबत अजून आरोग्याबाबत एक संदेश दिलाय. दवाखान्यामध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा दररोज मैदानामध्ये सकाळी एक तास स्वतःच्या शरीराला वेळ दिले तर नक्कीच 70% रोज असाच बरं होण्यास मदत होईल. आपल्या आवडीनुसार कोणताही खेळ खेळा आणि सकाळी पहाटे आणि सायंकाळी व्हॉलीबॉल मैदानामध्ये मुलांसोबत खेळा. यामुळे दिवसभरात कामाचा थकवा, ताणतणाव नाहीसा होतोय. पूर्ण सकारात्मक विचार निर्माण करते, बुद्धीला चालना मिळते. म्हणून दिवसभरामध्ये एक तास तरी मैदानी खेळाकडे लक्ष द्यावे, जेणेकरून कोणताही आजार होणार नाही, असा महत्त्वपूर्ण संदेश सोनू यांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला आणि युवा वर्गाला दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.